नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भास्कर शिवले आपलं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण एका मिरचीच्या प्लॉटमध्ये शेतकऱ्यासमवेत आहोत. आपलं नाव सांगा पहिल्यांदा.
राहुल रामदास चौधरी.
गाव?
वरुडे चौधरवाडी.
आपला मोबाईल नंबर सांगा.
8805685264.
त्या ठिकाणी मिरची या पिकाची त्यांनी लागवड केली होती. साधारण कधी लागवड केली?
6 मे
2025.
2025.
6 मे. आणि आज आपण बरोबर 6 ऑगस्टला व्हिडिओ काढतोय. 3 महिन्यानंतर आपण प्लॉटवर आहोत. तर लावली त्यावेळेस काय परिस्थिती झाली होती नेमकी प्लॉटवर?
प्लॉटमध्ये असं एक पण झाड असं दिसत नव्हतं शेतात. पूर्ण प्लॉट फेल झाल्यावानी झालं होतं.
पूर्ण म्हणजे त्यांचा मला एक दोन वेळा मेसेज आले, कॉल आले की त्यावेळेस ऊन सुद्धा 40-42 डिग्रीच्या दरम्यान होतं 6 मेला. लागवड केल्यानंतर मल्चिंगचा चटका असेल किंवा थ्रिप्स माइट्सचा लावल्या लावल्या नर्सरीतून रोपांवरून आल्यानंतरचा जो अटॅक असेल, त्या सगळ्यांनी प्लॉट अक्षरशः म्हणजे पूर्ण खराब झालेला आपल्याला.
पूर्ण खराब, दिसतच नव्हतं प्लॉटमध्ये.
हो, त्यांनी आंतरपीक म्हणून त्या ठिकाणी दुसरं लावायला पण सुरुवात केली होती. राजमा वगैरे पण लावला होता, मध्ये मध्ये आहेत झाडं. पण त्यानंतर त्यांनी आपली ट्रीटमेंट वापरली. ट्रीटमेंटमध्ये काय काय आपण वापरलं, कसं नियोजन केलं खतं आणि फवारण्यांचं?
ॲग्रिसा ह्युमिक वापरलं, स्लेअर प्रो त्यांचे चोळ घातले. त्यानंतर प्लॉट थोडा दिसायला लागला.
दिसायला लागला.
त्यानंतर विगोर कंपनीचं प्रोडक्ट वापरले, प्लॉट जरा व्यवस्थित झाला.
न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण याचं केलं. त्यानंतर ऑक्साईड खतं त्यामधले आपण प्रामुख्याने दिले, 2-3 ड्रेंचिंग दिले आणि नंतर आपल्याला प्लॉट होईल असं वाटायला लागलं.
हो.
नंतर आपण जरा खतांचा डोस वगैरे वाढवून दिला.
हो.
आणि त्यानंतर आज आपण प्लॉटमध्ये आहोत त्या ठिकाणी. तर आपल्याला एक कितवा तोडा चालू आहे आज?
आज तिसरा तोडा चालू आहे.
पहिल्या तोड्याला किती माल निघाला होता?
600 ते 700 किलोच्या दरम्यान.
दुसरा तोडा?
दुसरा तोडा 1900 किलो.
आणि आज तिसरा तोडा चालू आहे. ह्या तोड्याला काय वाटतं अपेक्षित उत्पन्न तुम्हाला आतापर्यंत?
आम्हाला वाटतं 3 टनाच्या वरती जावं.
3 टन. किती काडी आहे ही?
एक 44 ते 45 ज्याच्यातले काडी, त्याच्यातले 100-200 काडी मर झाले.
मर झाली, मर झाली. म्हणजे 4000 ते 4200 काडीला 3 टन आज माल निघू शकतो. कारण माल तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता हे झाड पहा तुम्ही पूर्ण मिरचीचं, कोणतंही झाड पहा. त्यानंतर हे झाड पहा. इकडे जर तुम्ही पाहिलं की अगदी तळातून पूर्ण प्रकारे ही ज्वेलरी मिरची आहे, मार्केटला चालते. पाठीमागं पण पहा, नाही ही झाड पाहू शकता तुम्ही. कोणतंही झाड या ठिकाणी पाहिलं. आणि विशेष म्हणजे नवीन फुटवा कंटिन्युअसली चालू आहे, नवीन फुलकळी कंटिन्युअसली चालू आहे. जो आपण ब्लॅक थ्रिप्स म्हणतो, माइट्स म्हणतो, त्याचा अटॅक सुद्धा पूर्णपणे आता कंट्रोलमध्ये आणलेला आहे. एकंदरीत तुम्ही समाधानी आहे का ह्या वर्षाच्या प्लॉटमध्ये?
हो, यावर्षी समाधानी आहे, खूप समाधानी
कारण हे शेतकरी दरवर्षी मिरची लावत असतात. गेल्या वर्षी सुद्धा ह्याच ठिकाणी प्लॉट होता.
आहे. 5वं 6वं वर्ष.
5 ते 6 वर्ष आहे त्यांचं मिरची पिकातलं. सगळ्या प्रकारच्या व्हरायट्या लावतात ते, सगळ्या प्रकारच्या एकदम शेती करतात. त्यांची फरशी, टोमॅटो, पूर्ण वेळ शेती करणारे तरुण शेतकरी. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना सांगू शकता की मिरची या पिकात जर व्यवस्थित आलं तर त्याचा फायदा होतो. काय रेट चालू आहे आता सध्या?
आज रेट 60 रुपये, म्हणजे 600 रुपये 10 किलो, 60 रुपये किलो.
60 रुपये किलो. आणि मागचा तोडा कसा गेला आपला?
71 रुपये किलो पडला आम्हाला.
मार्केट इतर वाहन आणि तुमची मिरची जाते तेव्हा त्याच रेंजमध्ये खपते का तुमच्याला काय बाजार थोडा जास्त मिळतो?
सरासरी. नाही, बाकीच्या मालांपेक्षा आमची क्वालिटी थोडी चांगली राहते.
क्वालिटी कशी आहे? चांगली क्वालिटी.
10-20 रुपये जास्त खपते.
फरक राहतो 10-20 रुपये, 10, मग 1-2 रुपयाचा नक्कीच आपल्याला जास्त मिळतो कारण मार्केटमध्ये, कारण क्वालिटी यांनी खूप चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आहे.
हो, फरक. मार्केटमध्ये.
त्यासाठी योग्य फवारणी असेल, ड्रिपचं नियोजन असेल, म्हणजे जैविक आणि रासायनिकचा एकंदरीत त्यांनी मिक्सचर वापर केलेला आहे. कारण पूर्ण रासायनिक वापरूनही शक्य नाही आहे मिरची अन्न, पूर्ण जैविकवरही शक्य नाही, पण व्यवस्थित सांगड घातली तर आज आपण हा पूर्ण प्लॉट पाहू शकता. इकडे कॅमेरा फिरवा. ही पूर्ण प्लॉट आज आपण पाहतोय, हिरवागार प्लॉट या ठिकाणी एकदम चांगल्या प्रकारे त्याचं उत्पन्न या ठिकाणी शेतकऱ्यासाठी चालू आहे. धन्यवाद.